ऐका ना, जलजीवनच्या कामाशी आमचा काही विषय नाही बुवा. ती दलित वस्ती म्हणजे पाण्यापासून वंचित काय आहे? बरेच वर्ष झाले ना आज.
नाही नाही, पाणी नाहीच म्हणजे तिथं पाणीच नाही विहिरीवरून.
असा विषय. मग सदस्याची काम आहे, सरपंचाचं काम आहे, तिथं जाऊन तो वस्तीची मिटिंग घ्या ना, तुम्हाला काय आहे काय ना, मग तुम्ही मुद्दे मांडसाल ना ग्रामसभेमध्ये, मग ते इकडे प्रस्ताव देताना तसे प्रस्ताव त्यांचे सरपंच ग्रामसेवक हे लोक का घेत नाही? आज त्यांची मुलं जर वन वन फिरून 2-2 किलोमीटर होते लहान लहान मुली जातात, मी स्वतः जाऊन बघितलंय.
बरं, तिथं का रस्ता नाही, काय नाही अडचणीत.
एखाद्याला इचू काटा चावला काय झालं, याला जिम्मेदार कोणाला आहे साहेब?
एवढ्या एवढ्या
त्याला पूर्णपणे ही ग्रामपंचायत बॉडी जबाबदार राहणार.
नाही, काय करा माहिती आहे का?
आम्ही दोन वेळा त्यांना सांगितलेलं आहे.
हे बघा, एक काम करा, एक
तुम्हाला शूटिंग दाखवायला आणतो जवळ किती येते.
सध्या काय करतोय ना त्या पाण्याविषयी
आज येऊ ना करून सरपंचांशी मी बोलतो. आणि तिथले सदस्य कोण आहेत आपले इथले? अर्जुन.
अर्जुन ते काय नसेल येत ते. सध्या काहीतरी करून घ्या. जलजीवनचं काम चालू आहे ना?
हा, जलजीवनचं काम चालू आहे, ते आता पाईप शिफ्ट टाकणार आहे.
त्या ठेकेदाराला विचार, ठेकेदाराला नोटीस द्या ग्रामपंचायत मार्फत.
तुम्ही ते जलजीवनला फोन केला ना?
म्हणजे ह्यांचं काहीतरी
ठेकेदाराचं तुम्ही ते जलजीवनचं काय आहे, ते राखाडलेलंच काम
एवढी चूल आहे तिथं.
नाही, त्याला टाइम लागणार आहे त्याला.
आहे. हा
त्याला किती दिवस झाले? 6 महिने झाले बंद पडले का वर्ष झाले?
सध्या काय करतात आपलं
मुळात त्या
काय हे काम बंद पडलेलं किती दिवस झाले?
पाण्यासाठी सध्या काय करतात?
तुम्ही जाऊन पाहू. तुम्ही यालाच
6 महिने.
जलजीवनचं आहे ना सगळी काय राखाडलेलं आहे.
वर्ष झालं त्याला, वर्ष.
काम बंद पडलेलं वर्ष झाले.
ऐका ना, तुम्ही कडूसला आहेत का?
ते चालू आहे वर्ष.
आज ना आम्ही कडूसला आमच्या वेगळं एक काम आहे जरा.
नाही तर मग काय केलं असतं, आपण डायरेक्ट साईडवर गेलो असतो.
हां हां,
तर ते बोलून घेऊ, काय असेल काय साहेबांना सरपंचांशी बघू आपण, यांची लगेच व्यवस्था करून देऊ.
चालतंय हो ते तुम्ही स्वतः ते मुली बघा, बारीक बारीक मुली आहे ना, अर्धा किलोमीटरच्या वर जातात.
कुठे व्यवस्थित दाखवा मला, लगेच तुम्हाला पाणी करू. नाही, नक्की नक्की. नाही नाही नाही, बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे.
तिथं हापसावर नाही काय तुम्हाला?
एखाद्या मुली काहीच नाही.
काय नाही, हापसा पण नाही, काय नाही.
मुळात ग्रामपंचायत सदस्याचे, सरपंचाचं, ग्रामसेवकाचं कामच आहे ते तिथे जाऊन मग त्यांना काय तुम्हाला सोयी अपुऱ्या आहेत, काय तुमचे प्रस्ताव मांडायचे, तुम्हाला टाकी नाही काय नाही, मग ते प्रस्ताव ते मांडते, मग ते इकडे प्रस्ताव देते ना
नाही नाही, पाणी देणं हे कामच आहे. सध्या काय करा, तिथं जवळपास
ठीक आहे
पंचायत समितीला.
काय विहीर वगैरे आहे का?
सर, करू आपण लगेच.
जवळपास विहीर आहे काय?
हा विहीर पाणी करू ते जाऊन मला यांचा एक स्पॉट दाखवा तुमचा राहणार कुठे आहे, आपण लगेच करू आपण.
तुम्ही आहे ना जावा आता घरी, यांना दाखवा.
हा,
ब्राह्मण म्हण्या तुमचं सगळं दाखवा तिथं
आता आम्हाला तिथे पोलीस स्टेशनला ती एक लेडीज आहे तिथं, तिथं
काय प्रस्ताव
चालेल चालेल.
तिचा एक विषय आहे. आता आम्ही आलो असतो.
असतील ते सगळे हे करायचे तुम्ही.
चालेल चालेल, करून देऊ आपण.
नामदेव कुठे झाला? नामदेव इकडे.
बरं का हो? करून देऊ यांचं लगेच.
हा नाही तर आम्ही बघा, मी ग्रामपंचायतचे चासला एक आंदोलन केलं, वाडा कडूस गटाचं सिस्टर नव्हते तिथं पण सगळं ग्रामपंचायत पुढेच आंदोलन केलं होतं.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आता एवढं तशी वेळ येऊन देऊ नको, ही माणसं आमच्या
मग का सर?
चालेल चालेल चालेल.
मागे ठामपणे. पाणी हा जीवनाचा मूलभूत लय मोठा प्रश्न आहे.
हो, नक्की नक्की नक्की. नाही नाही नाही, करून देऊ, करून देऊ, काळजी करू नका. 100%
यांचं कुठं
पाणी नसेल आज एखाद्या रांगोळीला पाणी नसेल तर तळतळ करतो तुम्ही बघा.
तुम्हाला काम नाही नाही नाही, आहे ना, आहे ना, आहे ना.
आता आम्हाला जरी पाणी नसेल तर अशी चिड निर्माण होते. त्या लोकांना आज एवढं लांबून पाणी पाहिजे, काय नाही रस्ता बिस्ता काय नाही,
रस्ता आहे का तिथं जायला? रस्ता आहे
सगळं बरं का हो?
अडचणी सगळी साप चावला तर तुरंत जागेवर एखादा.
काय करतो आम्ही येतो तिथं.
एवढं गावात नाही.
व्यवस्थित रस्ता नाही.
नाही नाही, जायला बस जायला रस्ता आहे चांगला.
काय करतो, ग्रामसेवक साहेबांना आम्ही जातो,
दलित वस्ती आहे म्हणून मतभेद त्यांना करू नका. हा आता 2025 उगवलेलं आहे. त्या काळात ठीक होतं, पाणी नव्हतं.
आणि त्या मला एक सांगा, त्या डांबरीपासून त्यांच्या वस्तीवर जायला तो काही वैयक्तिक मालकीचा रस्ता आहे का कोणाचा?
कोणचा?
त्या डांबरीपासून बघा.
डांबरीपासून.
हा, हा. वैयक्तिक तिथं जर समजा निधी जर टाकला तर काय अडचण नाही.
तो वैयक्तिक आहे, थोडा नाही, निधी आला होता तिथं मागच्या वेळेस निधी आणला होता त्यावेळेस ते वादामुळे.
बरं, कसं आहे ती विहीर आहे दुसऱ्याचं जमिनीतून जायचं म्हणलं तो त्रास करणार ना, तो बोलणार ना, तो
आता आणले रस्ते आले बघा, आणले रस्ते नक्की, नक्की, 100%.
जवळ आहे काय हा एक अर्धा किलोमीटर पाणी आहे तिथून. म्हणजे विहीर आणि दारात आहे, ते
नाही, असेल ना, किती लांब असून द्या, आपण लगेच
अर्धा किलोमीटर ओके काय इथे माणसाला खालून कॅन्ड
वैयक्तिक आहे विहीर.
नाही नाही, लांब आहे म्हणजे नाही नाही लांब आहे. आपण त्याचे लगेच करून त्यांना पाण्याची व्यवस्था करून देऊ.
आम्ही डोळ्याने बघितलं.
तरी बाळू सरपंचाला विचारा ना तुम्ही.
अहो, बरं का हो?
सरपंचांनी आणि ग्रामसेवकांनी आमच्या एवढंच म्हणणं आहे साहेब, तुम्ही विस्तार अधिकारी आहे, तुम्ही त्यांना
तुम्हाला ऐका ना.
नाही नाही.
त्यांनी कंप्लेंट लक्ष घातलं
हो, ऐका ना, दादा भाऊ.
बघा हो, आमच्या शाळेतले पोरं आहे ना बिगर अशी बिगर आंघोळी पाठवावं लागतं.
ऐक ना, बाळू सरपंच आहे ना.
पाणी आंघोळी प्यायलाच पाणी नाही पाणी जवळ आहे तिथं म्हणजे.
पाणी पाणी कुठे येतं ते?
शाळा जवळ आहे. फक्त पाण्याचा विषय कसा आहे,
बाळू सरपंच पाणी सोडतात, ते कुठं सोडतात पाणी?
रस्ता असा आहे ना की तिथं जर
कोणते बाळू सरपंच पाणी कुठे सोडतात?
बाळू जाधव.
त्यांचाच वस्ती.
नाही नाही, ते कुठं पाणी येतं ते?
ते वरच्या वरच राहते, खाली नाही.
आणि तिथून खाली काय नळही नाही काय नाही.
मला बाळू सरपंच कधी मला काय म्हणले नाही. आता मध्ये मोटर जळाली, मोटर बंद झाली की
खाली नळ नाही.
सांगतही नाही कोणाला काय नाही.
तुम्ही जात नाही. तुम्ही ग्रामसभेला प्रत्येक सभेला अटेंड करायचे, ग्रामसभेला आपले मुद्दे मांडायचे, आपले प्रश्न विचारायचे. तुम्ही यांना निवडून करायसाठी दिलंय, काम करायसाठी निवडून दिलेलं आहे तुम्ही यांना.
प्रत्येक आहे ना, ग्रामसभेला
सगळं डोक्यावर आहे समजा.
तुम्ही यांच्याकडून कामं करून घ्यायची.
तुम्ही काय
तुम्ही मतदान काय फक्त मतदान मागा येणार आहे का तुमच्याकडे?
तेच काम चालतंय, बाकी काय नाही.
मतदान मागाय काय कॉम्प्लेट छापून कशी येतात, मी हे सुविधा करू, त्या सुविधा करू, ते करू, हे करू, सांडपाणी करू, हे करू.
काही करत नाही.
मग आता.